शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ओम नम शिवाय. स्वामीच्या आणि भगवान शंकराच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो अशी मी स्वामी चरणी आणि भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना करते आणि एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहत आहोत mahashivratri नियम. काय खावे, काय खाऊ नये, केस धुवावेत का, गर्भवती स्त्रियांनी व्रत करावे का किंवा पिरियड असतील तर हे उपवास करावे का, व्रत करावे का, ते आज आपण पाहत आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे पण मी व्हिडिओ अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील आणि एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका आणि ओम नमः शिवाय ही लिहायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये मी खूप सारी माहिती सांगितलेली आहे, शिवरात्रीचे नियम सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर आपण पिरियड असतील तर काय करायचं, उपवास करायचा का किंवा तुम्ही जप करू शकता का किंवा तुम्ही पूजा करू शकता का? तर पिरियड असतील तर तुम्हाला फक्त मनातल्या मनात जप करायचा आहे आणि उपवास करायचा आहे. तुम्ही घरातील दुसऱ्या कोणाकडूनही पूजा करू शकता, अभिषेक करू शकता, पण स्वतः मात्र काही करू नका. फक्त उपवास करा आणि मनातल्या मनात जप करा. ओम नमः शिवाय कोणताही तुम्ही जप करू शकता. भगवान शंकराच्या आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे, जप करायचे आहेत आणि भगवान शंकराला प्रसन्न देखील करायचं आहे. तुम्ही या दिवशी जल अभिषेक करू शकता. जल अभिषेक करताना तुम्ही पंचामृताचा करू शकता किंवा तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं, तुम्ही ऊसाचा रस देखील तुम्ही त्याने अभिषेक करू शकता. भगवान शंकराला ऊसाचा रस खूप म्हणजे खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे तुम्ही याने तर आवर्जून तुम्ही कुठूनही ऊसाचा रस किंवा काकवी म्हणतात ते आणून तुम्ही त्यानं जल अभिषेक करू शकता किंवा ऊसाच्या रसाने अभिषेक करू शकता. किंवा तुम्हाला जर पंचामृताने अभिषेक करायचा असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये पंचामृत ठेवू नका, कारण त्याचं विष तयार होतं असं म्हणतात. त्याच्यामुळे स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा चांदीच्याच भांड्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्याने भगवान शिवशंकराला किंवा शिवपिंडीवरती अभिषेक करायचा आहे. जर तुम्ही पाण्याने अभिषेक करत असाल त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ तुम्हाला कुठेही उपलब्ध होतील असे काळे तीळ त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे टाकायचे आहेत. चिमूटभर टाका किंवा जास्त टाका, त्यांना तुम्हाला जल अभिषेक करायचा आहे. किंवा तुम्ही तांदळाने सुद्धा अभिषेक करू शकता. 21 तांदूळ अख्खे पाहिजेत, पांढरे शुभ्र पाहिजेत, त्याला हळदी कुंकू न लावलेले तांदूळ पाहिजेत.
भगवान शंकराला हळदी कुंकू लावत नाहीत, वैराग्य आहेत असं म्हणतात. भगवान शंकर हे वैराग्य आहेत, त्याच्यामुळे हळदी कुंकू त्यांना चालत नाही. त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेस तुम्ही जल अभिषेक करता त्याच्यामध्ये हळदी कुंकूचा वापर करू नका किंवा भगवान शंकराच्या पिंडीवरती हळदी कुंकू वाहूसुद्धा नका. तर तुम्हाला तांदळाने जर अभिषेक करायचा असेल तर तुम्हाला 21 तांदूळ अख्खे घ्यायचे आहेत आणि थोडेसे वल्ले करायचे आहेत. पाण्याने तुम्ही वल्ले करू शकता किंवा दुधाने तुम्ही वल्ले करू शकता. त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे, कोरडा अभिषेक करायचा नाही. तर हे झालं अभिषेक. दुसरं म्हणजे तुम्हाला या दिवशी काय खायचं आहे, तर तुम्हाला चुकूनही वरई खायची नाही. वरई म्हणजे आपण भगरसुद्धा म्हणतो, भगरीचं पीठ किंवा भगर असते अख्खी, ते सुद्धा असते. तर भगर तुम्हाला या दिवशी खायची नाहीत. सोमवारी आणि महाशिवरात्रीला भगर चालत नाही असं म्हणतात, त्याच्यामुळे तुम्हाला या दिवशी भगर खायची नाही. तुम्ही दुसरं काही खाऊ शकता. तुम्ही जास्तीत जास्त फलहार घ्या, दूध घ्या, ताक दूध असं सर्व घ्या, जे शरीराला तुमच्या पचन होईल असं घ्या, पित्त न होणारे असं काहीतरी खावा आणि उपवास करा. आणि भगवान शंकराचा तुम्ही जप कुठलाही करू शकता किंवा या दिवशी जर तुम्ही भगवान शंकराचा एक अध्याय जरी तुम्ही वाचला, शिवलीला अमृत 11वा अध्याय, तो अध्याय आवर्जून वाचा या दिवशी. या अध्यायाचं असं म्हणतात, एक जरी तुम्ही हा 11वा अध्याय वाचला तर पूर्ण शिवलीला अमृत वाचल्याचं फळ मिळतं. आणि तुम्हाला दररोज जमत नसेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी हा अध्याय वाचा, तुम्हाला याचं फळ नक्की म्हणजे नक्कीच प्राप्त होतं. त्यासाठी तुम्ही हा 11वा अध्याय आवर्जून वाचा. जर तुम्हाला वाचायला जमत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबवरती बघून व्हिडिओ लावा किंवा तुमच्याकडे जर पुस्तक असेल, तुम्हाला वाचता येत नसेल तर कोणाकडून तरी वाचून घ्या आणि तुम्ही ऐका. पण जरूर जरूर असं ऐका आणि तो श्रवण करा. तुम्ही खूप सारं फळ मिळतं ह्या 11व्या अध्यायानं. तुमच्या काही मनातल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होत्यात. तुम्हाला घर होत नाही किंवा तुमचं कर्ज आहे, तुमच्या काही चिंता तुमच्या पाठीमागं आहे तर त्या पूर्णपणे नष्ट होतात असं म्हणतात. दुसरं म्हणजे केस धुवावेत का, तर या दिवशी तुम्ही आवर्जून केस धुवूनच व्रत करा किंवा पूजा करा आणि उपवाससुद्धा केस धुवूनच करा. फक्त ज्यावेळेस तुम्ही जल अभिषेक करत असाल किंवा पूजा करत असाल त्यावेळेस तुम्हाला केस मोकळे सोडायचे नाहीत किंवा पाणी गळतंय केसातून आणि तसंच पूजेला तुम्ही बसला तर असं अजिबात करू नका. केस बांधून पूजा करा, पण केस मात्र आवर्जून धुवा या दिवशी. दुसरं म्हणजे गर्भवती स्त्रियांनी व्रत करावे का किंवा उपवास धरावा का किंवा पूजा करावी का, जल अभिषेक करावा का, तर चुकूनही करू नका. गर्भवती स्त्रियांनी उपवास धरू नका. एक वर्ष धरला म्हणून काही फरक पडणार नाही. तुम्ही नंतर पुढच्या वर्षी करा. तुमची डिलेव्हरी झाल्यानंतर व्यवस्थित झाल्यानंतर तुम्ही तुमचं स्वस्थ ठीक झाल्यानंतर त्यावेळेस तुम्ही उपवास करा, जल अभिषेक करा, व्रत करा. पण गर्भधर असताना तुम्ही अजिबात पूजाही करू नका आणि व्रतसुद्धा करू नका आणि मंदिरातसुद्धा जाऊ नका. गर्भवती स्त्रियांनी असं म्हणतात की महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं नाही किंवा mahashivratri दिवशी तर अजिबात जाऊ नका किंवा पिंडीवरती जल अर्पणसुद्धा करू नका. तर हा नियम आहे की गर्भवती स्त्रियांनी उपवास पण नाही करायचा, पूजा देखील नाही करायची आणि जल अभिषेक किंवा अभिषेक कोणताही करायचा नाही. तर असं हे नियम आहेत ते मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर हे नियम आवर्जून पाळा आणि या दिवशी शिवकवच म्हणायला सुद्धा खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तुम्हाला शिवकवच तर तुम्ही या दिवशी बोललं तर तुमच्या जी मागं काही संकट आहे, अडचणी आहे ते तुम्हाला शिवकवच बोलल्यानंतर तुमच्या दूर होणार आहे. तुमच्यावरती शिवकवच राहणार आहे. तुम्हाला नजर दोष झालेला आहे किंवा कोणाची तरी नजर लागलेली आहे घरामध्ये किंवा घराला नजर लागलेली आहे, कोणी घरामध्ये आजारी व्यक्ती असेल त्यांना नजर लागलेली आहे, तर तुम्ही शिवकवच म्हणायला विसरू नका. या दिवशी तुमच्याकडं शिवलीला अमृत एक पुस्तक असतं, त्या पुस्तकामध्ये भरपूर सारे अध्याय असतात आणि त्याच्यामध्ये शिवकवचसुद्धा असतं. तर या दिवशी आवर्जून शिवकवच वाचा किंवा तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर ओम नमः शिवाय या माळेनं हा जप करा. ओम नमः शिवाय तरी जप करा, 108 वेळा करा, तर तुम्हाला ह्याचा लाभ खूप म्हणजे खूप होणार आहे. महाशिवरात्रीला खूप असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही जी पण काही पूजापाठ कराल त्याचं फळ तुम्हाला दुप्पट तिप्पट असं मिळणार आहे. भगवान शंकर तुम्हाला देणार आहेत. तर अशी ही सगळं नियम आहे ते पाळूनच तुम्ही व्रत करा, उपवास करा आणि भगवान शंकराला प्राप्त देखील करा. तर या दिवशी असे नियम पाळूनच उपवास करा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.